नमस्कार, मी अश्विनी पुरी, आपण पाहताय D S news. Nashik Pune high speed railway प्रकल्पावरून राजकीय वातावरण पुन्हा तापताना दिसून येत आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेत प्रस्तावित मार्गाबाबत फेरविचार करण्याची विनंती केलेली आहे. मात्र या भेटीनंतर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी भेट थेट सविस्तर मात्र या भेटीनंतर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी थेट सवाल उपस्थित करत नेमका कोणत्या मार्गासाठी आग्रह धरला असा प्रश्न उपस्थित केलाय. याच पार्श्वभूमीवर नेमकं काय घडलंय आणि काय म्हणालेत बाळासाहेब थोरात, पाहूयात हा सविस्तर रिपोर्ट.
पुणे Nashik हायस्पीड ट्रेनच्या बाबतीतला विषय सध्या गाजतो आहे आणि त्यामध्ये आमचा आग्रह आहे की कोणत्या परिस्थितीत पुणा Nashik ही हायस्पीड ट्रेन ही झाली पाहिजे, तो मार्ग झाला पाहिजे आणि आपल्या या विभागातल्या सर्व सुविधा त्यामुळे कनेक्टिव्हिटीच्या वाढणार आहेत, <clears throat> व्यापार वाढणार आहे, लोकांच्या नागरिकांना सुविधा मिळणार आहे. यामध्ये काही आंदोलनही झाली. यामध्ये पूर्वीपासून मी माझा सहभाग काही ना काही निमित्तानं होता. हे काम थांबल्याचं मला वाईटच वाटलं, ही वस्तुस्थिती आहे. तथापि आता सगळ्या आंदोलनानंतर आणि चर्चेनंतर माननीय पालकमंत्री माननीय रेल्वे मंत्र्यांना भेटलेले आहेत, राधाकृष्ण विखे पाटील रेल्वे मंत्र्यांना भेटलेले आहेत. मला फक्त एक माहिती त्यांच्याकडून पाहिजे, जनतेला पाहिजे, ती दिली तर आणखी चांगलं होईल की त्यांनी ज्यावेळेस रेल्वे मंत्र्यांना ते भेटले त्यावेळेस त्यांनी कोणत्या मार्गाच्या बाबतीत आग्रह धरलेला आहे. याच्यामध्ये दोन मार्ग स्पष्टपणे आता दिसत आहेत की जो पोखरी हवेली स्टेशन असणारा समनापूर पोखरी हवेली किंवा देवठाण, हे दोन मार्ग तर आम्हाला दिसत आहेत. यांनी कोणत्या मार्गाचा आग्रह यामध्ये धरलेला आहे आणि या मार्गामध्ये हे मार्ग कसे जातात या बाबतीतली थोडी माहिती द्यावी, त्या माध्यमातून जनतेला विश्वासात घ्यावं ही अपेक्षा आमची आहे.